नमस्कार, मी निशा. आपलं आयुष्य जगत असताना आपल्याला काही व्यक्तींचे विचार आत्मसात करावे लागतात आणि आपल्या देशात असे अनेक महापुरुष झाले आहेत ज्यांच्या जीवनातून आणि विचारातून खूप काही शिकता येतं. त्यामधीलच एक ज्यांचे अतिशय साधे जीवन आणि महान विचार सर्वांसाठीच प्रेरणादायक आहेत असे स्वामी विवेकानंद. तर स्वामी विवेकानंद यांचे असे काही संदेश आहेत जे तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. त्यांच्या विचारामुळे हरवलेल्या माणसाला नक्कीच उद्दिष्ट मिळू शकतं. विवेकानंदांच्या तत्वांचे पालन करून जीवन कसे जगावे हे शिकता येतं. त्यामधीलच आज आपण चार महत्त्वाची तत्वे या व्हिडिओमधून बघणार आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकतील. म्हणजेच या तत्वांचा आपण जर वापर केला तर आपल्या आयुष्याला नक्कीच दिशा मिळेल. यातील सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं तत्व आहे की स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी विवेकानंदांच्या मते विश्वातील सर्व शक्ती आपल्याच आहेत. आयुष्यातील कठीण काळात जर तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला तर या जगात तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही. त्यामुळं नेहमी स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. आयुष्यात बऱ्याचदा आपल्याला असं वाटत असतं की सगळं काही संपलं आहे, पण खरं तर त्याच वेळी आपल्याला स्वतःवर जास्त विश्वास ठेवायची गरज असते. तरच आपण त्या परिस्थितीतून स्वतःला यशस्वीरित्या बाहेर पाडू शकतो. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत स्वतःवर विश्वास ठेवा. दुसरं महत्त्वाचं तत्व आहे की कठोर परिश्रमानंतर यश नक्कीच मिळतं. जर तुम्ही तुमच्या कामात मेहनत घेतली तर तुम्हाला यश मिळण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. विवेकानंदांचाही असाच विश्वास होता. ते असं म्हणतात की एका वेळी एकच गोष्ट करा आणि ती मनापासून करा, बाकी सर्व विसरून जा. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचे काम करता तेव्हा तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळतं. मग तो तुमचा अभ्यास असो, नोकरी असो किंवा व्यवसाय असो किंवा आणखी काहीही असो, तुम्हाला त्या कामात नक्कीच यश मिळेल. ही गोष्ट श्रीकृष्णानं देखील सांगितली आहे की तुम्ही कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. तिसरं तत्व आहे की सत्यावर विश्वास ठेवा. सर्वात शक्तिशाली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःशी खरं असणं. असे म्हणतात की सत्याला पुराव्याची गरज नसते आणि ते तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यास मदत करतं. विवेकानंद असे म्हणतात की सत्यावर विश्वास ठेवणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. खरं तर जेव्हा तुम्ही लोकांशी चांगलं वागता, सर्वांचा आदर करता आणि विशेषतः स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हा तुम्ही आपोआपच यशाच्या शिडीकडे वाटचाल सुरू करता. त्यामुळं स्वतःवर विश्वास ठेवा. आता शेवटचं आणि महत्त्वाचं तत्व आहे, आयुष्यात कधीही निराश होऊ नका. स्वामी विवेकानंदांचा असा विश्वास होता की जीवनात यश अपयश या गोष्टी येतातच, ही काही मोठी गोष्ट नाही, परंतु त्यानंतरही हार मानणं ही सर्वात मोठी कमतरता आहे. तुमची चिकाटी तुमचं समर्पण दर्शवते. जर तुम्ही काही काम करत असालच तर तुम्हाला यश मिळेलच असं नाही, पण अपयशाची भीती बाळगायची गरज नाही.
वारंवार अपयश आल्यानंतरही निराश होऊ नका, तर प्रयत्न करत राहा आणि पुढे जात राहा. जी व्यक्ती पडल्यानंतर पुन्हा उठण्याचा प्रयत्न करते ती एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी होते, कारण त्यांची विचारसरणी सकारात्मकतेने भरलेली असते. त्यामुळं आयुष्यात कधीच निराश होऊ नका. स्वामी विवेकानंदांच्या या चार तत्वांचं पालन आपण आपल्या आयुष्यात केलं तर नक्कीच आपल्याला जगण्यासाठी नवीन दिशा मिळेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.